shahu maharaj आणि सतेज पाटील या दोघांनाही पोलिसांनी रोखलेलं आहे. vishalgadaवरती जाताना पोलिसांनी shahu maharaj आणि सतेज पाटील यांना रोखलेलं आहे. vishalgadaवरती जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी रोखण्याची ही कारवाई केलेली आहे. shahu maharaj आणि सतेज पाटील हे vishalgadaवरती जात आहेत आणि त्यांना आता पोलिसांनी रोखल्याची माहिती समोर येते आणि याचविषयी अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर,
गुरु, आपल्याला माहित आहे की इंडिया आघाडीचे सगळे नेते जे आहेत ते ज्या ठिकाणी vishalgadaच्या पायथ्याला असणाऱ्या गजापूर या ठिकाणी ज्या लोकांच्या घरावरती खरं तर हल्ला झाला त्यांना मदत घेऊन देण्यासाठी, त्यांना दिलासा देण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व नेते जे आहेत ते या ठिकाणी चालले होते. मात्र vishalgadaच्या अलीकडे जवळपास वीस किलोमीटर अलीकडे पोलिसांनी या सर्वांना रोखल्याचं पाहायला मिळते. यामध्ये शाहू छत्रपती महाराज खासदार देखील आहेत, आमदार सतेज पाटील आहेत आणि इंडिया आघाडीचे अनेक नेते जे आहेत ते या ठिकाणी आहेत. या ठिकाणी रोखल्याचं खरं तर पाहायला मिळते. काही माध्यम प्रतिनिधींना देखील पुढे जाण्यासाठी मज्जाव जो आहे तो पोलिसांनी केलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो वीस किलोमीटर बाहेर लावण्यात आलेला आहे.
बर
त्यामुळं काही वेळ ज्या या परिसरामध्ये तणावाचं वातावरण आहे. अजूनही पोलिसांशी बातचीत जी आहे ती shahu maharaj आणि आमदार सतेज पाटील देखील करताना पाहायला मिळते. त्यामुळं नक्कीच एक मोठा वाद जो आहे तो या ठिकाणी तयार होताना पाहायला मिळते. सतेज पाटील देखील या ठिकाणी त्यांच्याशी देखील आपण फोनवर संवाद साधण्याचा प्रयत्न केला. साहेब ठिकाणी रोखलेला आहे, खरं तर मदत घेऊन आपण चाललेला असताना देखील त्यांनी ठिकाणी
मला वाटतं प्रसार माध्यमांना का थांबवलं जातं आम्हाला कळत नाही. शेवटी जी वस्तुस्थिती तिथं घडलेली आहे ती लोकांच्यापर्यंत पोहोचू द्यायची नाही का? आणि म्हणून मला वाटतं आता झालेली आहे घटना, आम्ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी चाललेलो आहे. मग प्रसार प्रसार माध्यमांनी येऊच नये ही शासनाची भूमिका बरोबर नाही.
खरं तर माध्यम प्रतिनिधींना देखील त्या ठिकाणी चित्रीकरणासाठी आणि त्यांना देखील मज्जाव केला जातोय, हे कितपत योग्य असं आपल्याला या सगळ्या पार्श्वभूमीवर?
एकशे चव्वेचाळीस कलम लावून सत्य दोन दिवस लपवता येईल, आठ दिवस लपवता येणार नाही. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रसार माध्यम येऊ देत, वस्तुस्थिती लोकांना दोन्ही बाजूची या ठिकाणी कळू दे अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच खरं तर shahu maharaj देखील गुरु या ठिकाणी आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया घेण्यात खरं तर त्यांना देखील बराच वेळ या ठिकाणी पोलिसांनी रोखून धरलेले, काही मोजक्या लोकांना आता सोडण्यात येईल अशी माहिती मिळते. shahu maharaj देखील आपल्यासोबत आहेत. महाराज, खरं तर अशा पद्धतीची दबावशाही आपल्यालाही म्हणावं लागेल.
नाही, खरी जी गोष्ट असते ती कधी ना कधी बाहेर येणारच. किती दिवस जरी ते, ते माहिती दिली नाही तरी शेवटी ते बाहेर पडणारच. त्यापेक्षा आधीच माहिती दिलेली बरी.
हे रोखणं कुठंतरी चुकीचं वाटतं.
आता ते शासनाने आणि प्रशासनाने तो विचार केलेला आहे, आहे की हे योग्य नाही, ते त्यांच्या दृष्टिकोनातून.
नक्कीच खरं तर आपण बघितलं तर आमदार सतेज पाटील आणि shahu maharaj या दोघांनीही आपल्याला.
बरोबर. तर shahu maharaj आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांना vishalgadaवरती जाण्यापासून रोखल्यानंतरची ही पहिली प्रतिक्रिया.
तर छत्रपती shahu maharaj यांनी पुढारी न्यूजकडे ही पहिली एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे. विशाळगडावरती जाताना shahu maharaj आणि त्याचबरोबर इतर इंडिया आघाडीच्या नेत्यांना या ठिकाणी विशाळगडावरती अडवण्यात आलेलं आहे. पोलिसांकडूनही अडवणूक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता शाहू छत्रपती महाराज यांनी ही पहिली प्रतिक्रिया पुढारी न्यूजकडे दिलेली आहे. सत्य कधी ना कधी बाहेर येणारच अशा पद्धतीची प्रतिक्रिया shahu maharaj यांनी दिलेली आहे.